लो
दौऱ्यामध्ये तुम्हाला माहिती केली, 2 दिवसापूर्वी मागच्या संपूर्ण राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला. वाशी आणि कळंब तालुक्यामध्ये त्याचं प्रमाण जास्त होतं आणि त्यामुळं मी आपल्याला पाऊस पडल्यानंतर आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस माहिती समजते लगेच आपण मी तिथं दौरा या दोन्ही ठिकाणी केला. सूर्यफूल पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान या धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये झालेलं आहे. त्याचप्रमाणे राज्यामध्ये पण अनेक ठिकाणी झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाईचे पंचनामे ताबडतोब करा म्हणून प्रशासनाला त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत. येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये त्या बाबतीमध्ये अहवाल प्राप्त होताच त्याबाबत निश्चित प्रकारे नुकसान भरपाईची भरपाई मिळण्यासाठी ताबडतोब त्यांना कारवाई केली जाईल.
साधारण किती नुकसान झालं असेल आणि किती त्यांना मदत मिळणार आहे शेतकऱ्यांना या सगळ्यामध्ये?
ही शासनाच्या नियमाप्रमाणे आपल्या सगळ्याला माहिती आहे की आठमाही बारमाही आणि ही जी पिकं आहेत त्यांना शासकीय नियमाप्रमाणे असतात, त्यामुळे ती मदत जी शासनाची जी असं नियम आहेत निकष आहेत त्याप्रमाणे त्यांना मदत निश्चित प्रकारे मिळेल आणि लवकरात लवकर मिळण्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
किती दिवसामध्ये ही सगळी मदत मिळू शकते त्यांना? पालकमंत्री मिळावं तुमचं काय यावं?
भुजबळ साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत. भुजबळ साहेब, अजितदादा, शिंदे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या बाबतीमध्ये आपल्याला योग्य ते उत्तर देतील आणि ते योग्य तो निर्णय घेतील. मी केलेलं कधीच म्हटलेलं नाही. त्रास होतोय ना म्हणण्यापेक्षा नाही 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 क्रीडा खातं बरं होतं म्हणण्यापेक्षा क्रीडा खातं बरं होतं, क्रीडा खातं थोडं काम कमी होतं, इथं काम जास्त आहे, इथं मेहनत करावं लागेल, इथं लोकांच्यात जावं लागेल.
क्रीडा खातं बरं होतं.
क्रीडा खातं बरं वगैरे असं नाही. क्रीडा खात्यात असताना क्रीडा खातं बरं म्हणजे क्रीडा खातं असताना फिरता येत होतं. आता कृषी खातं आहे, त्यामुळे तालुक्यातल्या लोकांना सांगितलं की आता मला बाहेर फिरावं लागेल, तालुक्यामध्ये आपल्याला थोडा आता कमी हे करावं लागेल. क्रीडा मंत्री खाते वेळेस ते खातं वेगळं होतं, क्रीडा मंत्री तालुक्यात कमी तर राज्य दौरे केले चालत होतं, पण आता कृषी मंत्री म्हणून राज्यामध्ये दौरे आपल्याला जास्त करावं लागतील, त्यामुळे तालुक्याला कमी वेळ द्यावा लागेल. हा मी बोलण्याचा उद्देश होता माझा.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज.